परत एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या Shagun Textile Marketमध्ये आणि हा व्हिडिओ खास होणार आहे, कारण की ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मिक्स डिझाईनचे नवीन कलेक्शन साडी घेऊन आलेली आहे. जसं की असेल पैठणीमध्ये, सिल्कमध्ये या कॉटनमध्ये, हर एक टाईपच्या साड्या मी तुम्हाला एका व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण की अगदी कमी रेटच्या साड्या घेऊन आलेली आहे, तेही हाय क्वालिटीच्या. तर सगळ्यात प्रथम आपण साडी बघणार आहोत सिल्कमध्ये, जी प्राइस असणार आहे सातशे दहा मध्ये तुम्हाला ही सुंदर अशी साडी बघायला भेटणार आहे. ऑल ओव्हर पूर्ण डिझाईन बघायला भेटून जाणार आहे. तुम्हाला ही पूर्ण साडीची कॅटलॉग पीस साडी बघायला भेटणार आहे. सातशे दहा या साडीची रेट असणार आहे आणि येऊन जाणारे पूर्ण टिश्यू सिल्क मध्ये ही साडी बघून घ्या, पूर्ण डिझाईन बघून घ्या, पदर बघून घ्या आणि गोल्डन जरीचा वर्क येऊन जाणार आहे सुंदर अशा कलेक्शन मध्ये आणि बोथ साइड बॉर्डर येऊन जाणार आहे. आणि यामध्ये सुंदर असे कलर सुद्धा बघायला भेटणार आहे. जसं की हा पहिला कलर येणार आहे, त्याच्यामध्येच याच्यामध्ये भेटून जाणार आहे हा दुसरा कलर, याच्यानंतर याच्यामध्ये भेटणार आहे हा तिसरा कलर, त्याच्यानंतर हा चौथा कलर. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला डिझाईन वेगळी पाहिजे आहे तर मैत्रिणींनो ह्यामध्ये तुम्हाला भेटणार आहे फ्लावर डिझाईन वर्क साडी त्याच रेटमध्ये, म्हणजे सातशे दहाच्या रेटमध्ये ही साडी बघायला भेटणार आहे. याच्यानंतर जर तुम्हाला चंद्रकोर साडी पाहिजे आहे ते गोल्डन आणि सिल्वर डिझाईन मध्ये, तर घाबरू नका, आपल्याकडे ती साडी सुद्धा असणार आहे. आणि प्राइस रेट असणार आहे आठशे सत्तर, जी मार्केटमध्ये बघायला भेटणार आहे तुम्हाला बाराशे ते तेराशे मध्ये, आपल्याकडे भेटणार आहे आठशे सत्तर मध्ये. अप्रतिम अशा कलर कॉम्बिनेशन मध्ये ही साडी भेटणार आहे आणि सुंदर अशी पोपटी डिझाईन मध्ये, पोपटी कलर मध्ये ही साडी असणार आहे. ऑल ओव्हर पूर्ण गोल्डन जरीचा वर्क असणार आहे आणि याच्यामध्ये गोल्डन आणि सिल्वर दोन्हीही चंद्रकोरची डिझाईन बघायला भेटून जाणार आहे सुंदर अशा बॉर्डर डिझाईन मध्ये. याच्यामध्ये दिलेला हा पदर, त्याच्यानंतर भेटून जाणार आहे पूर्ण साडी व्यवस्थित अशी पूर्ण साडी भेटणार आहे तुम्हाला, अंगाला बसलेली अशी साडी बघायला भेटणार आहे. आठशे सत्तर या साडीची रेट असणार आहे. आणि याच्यामध्ये मी तुम्हाला कलर दाखवते. हा पहिला कलर येऊन जाणार आहे, याच्यामध्ये सुंदर असा भेटून जाणार आहे हा दुसरा कलर, त्याच्यानंतर भेटणार आहे हा तिसरा कलर, त्याच्यानंतर भेटणार आहे चौथा कलर आणि हा एक पाचवा कलर. असे टोटल पाच कलर बघायला भेटणार आहे. तुम्हाला वेगळी डिझाईन मध्ये पाहिजे तर वेगळी डिझाईन सुद्धा आपल्याला त्याच रेटमध्ये बघायला भेटणार आहे. तर मैत्रिणींनो, कोणतीही साडी आवडली असेल तर त्याचा स्क्रीनशॉट काढून आम्हाला फक्त दिलेल्या नंबरवर पाठवायचा आहे. तुम्हाला हवी ती साडी घरी बसल्या बसल्या बघायला भेटणार आहे. आणि जी ट्रेंडिंगमध्ये साडी चाललेली आहे आता, मोदक डिझाईन पैठणी वर्क साडी, ती सुद्धा आपल्याकडे असणार आहे. आणि प्राइस मात्र असणार आहे हजार रुपये, जी मार्केटमध्ये बघायला भेटणार आहे तुम्हाला पंधराशे मध्ये, आपल्याकडे भेटणार आहे हजार रुपये मध्ये.
एकदम सुंदर असं नवीन कलेक्शन आलेलं आहे आपल्या शॉपमध्ये, म्हणजे Shagun Textile Market. लग्नाचा सीझन येतोय तर त्यासाठी सुंदर अशा पैठणीचं कलेक्शन मी घेऊन आलेली आहे. फक्त हजारच्या रेटमध्ये तुम्हाला हा ब्लाऊज भेटून जाणार आहे सुंदर अशा प्लेन वर्कमध्ये. त्याच्यानंतर भेटून जाणार आहे हा पदर. याच्यानंतर भेटून जाणार आहे मोदक डिझाईन वर्क, जो पूर्ण साडीमध्ये अप्रतिम अशी खुलून दिसणारी ही साडी असणार आहे. बोथ साईड बॉर्डर येऊन जाणार आहे आणि प्राइस मात्र असणार आहे मैत्रिणींनो फक्त हजार रुपये. बघून घ्या पूर्ण साडी आणि याच्यामध्ये जे कलर कॉम्बिनेशन दिलेले आहे पूर्ण कॉन्ट्रास्ट मध्ये कलर भेटणार आहे आणि भेटून जाणार आहे तुम्हाला सुंदर असे कलर. जसं की तुम्हाला ही पिंक साडी दिसते, याच्यामध्ये भेटून जाणार ग्रीन साडीचं कलर कॉम्बिनेशन. त्याच्यानंतर सुंदर सुंदर असे कलर बघायला भेटणार आहे. अप्रतिम अशा पाऊच पॅकिंग मध्ये ही साडी बघायला भेटणार आहे. बघून घ्या, फक्त प्राइस असणाऱ्या मैत्रिणींनो हजार रुपये, जे मार्केटमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. दीड हजार मध्ये आम्ही देणार आहे तुम्हाला मॅन्युफॅक्चर रेट मध्ये. नेक्स्ट आपण पैठणीमध्ये बघणार आहोत. मोर पैठणीमध्ये ही साडी असणार आहे आणि सुंदर अशा सेल्फ मध्ये ही साडी बघायला भेटणार आहे. अप्रतिम अशा कलर डिझाईन मध्ये ही साडी असणार आहे आणि ह्यामध्ये भेटून जाणार सुंदर असा पदर. बघून घ्या, पदर पूर्ण गोल्डन झरी कॉपर झरीच्या वर्कने भरलेले आहे. ऑल ओव्हर पूर्ण कॉपर झरी असणार आहे, मोर डिझाईन असणार आहे आणि सेल्फ मध्ये अप्रतिम अशी सुंदर साडी असणार आहे आणि क्वालिटी तर पूर्ण साडीची ए वन असणार आहे. आणि याच्यामध्ये मी तुम्हाला कलर दाखवून देते, त्यापैकी भेटून जाणार आहे आपल्याला विथ ब्लाऊज ही साडी बघायला भेटणार आहे. सुंदर अशा कलर कॉम्बिनेशन मध्ये असणार आहे. त्यामध्ये यामध्ये भेटणार आहे हा पहिला कलर, त्यानंतर याच्यामध्येच बघायला भेटणार आहे मैत्रिणींनो हा दुसरा कलर, यानंतर याच्यामध्ये हा तिसरा कलर. असे टोटल सुंदर असे तीन आणि तो पहिला आपण बघितला ग्रीन, म्हणजे चार कलर बघायला भेटणार आहे. याच्यानंतर नेक्स्ट साडी आपण बघणार आहोत, ही सुद्धा ट्रेंडिंग अशी कलेक्शन साडी असणार आहे, लच्छा सिल्क मध्ये असणार आहे. प्राइस असणार आहे याची मैत्रिणींनो एक हजार नव्वद रुपये असणार आहे आणि सुंदर अशा कलर कॉम्बिनेशन मध्ये ही साडी असणार आहे. वाव, सिल्वर झरीचं वर्क असणार आहे. पूर्ण साडी उठून अशी उन्हामध्ये तर एकदम सुंदर अशी दिसणार आहे. ग्रीन कलरचा ब्लाऊज असणार आहे. यानंतर भेटून जाणार आहे हा पदर, पदर नंतर येऊन जाणार आहे तुम्हाला फ्लावर वर्क या प्रकारे. हे बघा, बोथ साइड बॉर्डर येऊन जाणार आहे. सुंदर अशा कलर मध्ये साडी असणार आहे. कलर कॉम्बिनेशन बघा, ए वन कलर कॉम्बिनेशन असणार आहे. जर तुम्ही ही साडी मार्केटमध्ये गेला तर तुम्हाला भेटणार आहे दीड हजार मध्ये, आपल्याकडे भेटणार आहे एक हजार नव्वद रुपये ह्या साडीची प्राइस असणार आहे. मॅन्युफॅक्चर रेट मध्ये तुम्हाला साडी भेटणार आहे. यामध्ये तुम्हाला हा पहिला कलर तर बघितलाच, याच्यामध्ये तुम्हाला हा दुसरा कलर बघायला भेटणार आहे, हा तिसरा कलर, त्यानंतर हा चौथा कलर, हा पाचवा कलर आणि हा एक सहावा कलर. असे सुंदर असे टोटल सहा कलर बघायला भेटणार आहे. प्राइस मात्र असणार आहे एक हजार नव्वद रुपये, जी मार्केटमध्ये भेटणार आहे तुम्हाला पंधराशे मध्ये. याच्यानंतर नेक्स्ट आपण बघणार आहोत झुमका पैठणीमध्ये, झुमका पैठणी सिल्क मध्ये साडी असणार आहे. ज्यामध्ये पोपटी कलरची डिझाईन म्हणजे पोपटी कलर अप्रतिम अशी कलर कॉम्बिनेशन असणार आहे. हा पदर येऊन जाणार आहे, पदर नंतर येऊन जाणार आहे पूर्ण साडी जी अशी बघायला भेटणार आहे. यामध्ये जर तुम्ही ब्लाऊज बघितलं तर ब्लाऊज येऊन जाणार आहे तुम्हाला सेम शेड मध्ये, कॉन्ट्रास्ट मध्ये येऊन जाणार आहे हा ब्लाऊज आणि येऊन जाणार आहे पूर्ण साडी स्टार्ट टू एंड ह्या टाइप मध्ये. आणि प्राइस मात्र असणार आहे एक हजार चारशे पंचवीस रुपये ह्या साडीची आणि पूर्ण पोस्टर पीस साडी असणार आहे ह्या प्रकारे. यानंतर याच्यामध्ये हा पहिला कलर येऊन जाणार आहे. याच्यामध्ये जर तुम्ही बघितलं तर भेटून जाणार आहे हा दुसरा कलर, त्यानंतर भेटणार आहे हा तिसरा कलर, हा चौथा कलर, हा पाचवा कलर आणि हा एक सहावा कलर. असे टोटल भेटणार आहे तुम्हाला सहा कलर. अप्रतिम अशा डिझाईन झुमका पै-, पैठणीमध्ये ही साडी असणार आहे. एक हजार चारशे पंचवीस रुपये फक्त या साडीची प्राइस असणार आहे, तेही कुठे फक्त आपल्या Shagun Textile Market मध्ये. तर नेक्स्ट आपण पैठणीमध्येच बघणार आहोत साडी. ह्यामध्ये तुम्हाला दिलेल्या मुन्या पैठणीचा वर्क जो पूर्ण बॉर्डर डिझाईन मध्ये असणार आहे आणि सुंदर अशा कलेक्शन मध्ये ही साडी असणार आहे. आणि प्राइस मात्र असणार आहे मैत्रिणींनो एक हजार साठ रुपये ह्या साडीची प्राइस असणार आहे, जी मार्केटमध्ये तुम्हाला पंधरा पंधराशे पर्यंत भेटणार आहे. आपल्याकडे भेटणार आहे फक्त एक हजार साठ मध्ये. नवीन साड्या आलेल्या आहेत, लग्नाच्या लग्नासाठी स्पेशल साड्या आलेल्या आहेत अगदी कमी रेटमध्ये आणि हाय क्वालिटीमध्ये. तर हा भेटून जाणार आहे पदर. ह्यामध्ये खास करून तुम्हाला सुंदर असं गोंडा डिझाईन सुद्धा बघायला भेटणार आहे. तुम्हाला खालच्या साईडमध्ये पूर्ण मुन्या पैठणी बघायला भेटणार आहे, मुन्या पैठणीची डिझाईन. आणि ह्यामध्ये सुद्धा तुम्हाला अप्रतिम अशी डिझाईन भेटणार आहे. सेल्फमध्ये ही साडी असणार आहे. ह्यामध्ये मी तुम्हाला कलर दाखवते. ह्यामध्ये हा पहिला कलर भेटून जाणार आहे, त्यानंतर याच्यामध्येच भेटणार आहे हा दुसरा कलर, यानंतर याच्यामध्ये भेटणार आहे हा तिसरा कलर आणि हा चौथा कलर. असे सुंदर असे चार कलर बघायला भेटणार आहे. एक हजार साठ रुपये या साडीची रेट असणार आहे. यानंतर नेक्स्ट जर तुम्हाला पूर्ण भरलेली साडी पाहिजे आहे तर ती सुद्धा आपल्याकडे असणार आहे. एक हजार एकशे पन्नास मध्ये साडी बघायला भेटणार आहे. सुंदर अशा कलर डिझाईन मध्ये असणार आहे. सेल्फ मध्ये ही साडी बघायला भेटणार आहे आणि सुंदर हे बघा बॉर्डर डिझाईन वर्क भेटून जाणार आहे, पदर भेटणार आहे. यानंतर स्टार्ट टू एंड तुम्हाला मैत्रिणींनो अशा प्रकारे साडी बघायला भेटणार आहे, बघून घ्या. आणि बोथ साइड बॉर्डर भेटणार आहे, ब्रॉड बॉर्डर येणार आहे. डिझाईन बघून घ्या, डिझाईनचं काम अति सुंदर केलेलं आहे. आणि ह्यामध्ये आपल्याला कलर बघितले तर कलर भेटून जाणारच आहे. आणि प्राइस मात्र असणार आहे मैत्रिणींनो एक हजार एकशे पन्नास रुपये या साडीची प्राइस असणार आहे. कलर भेटणार आहे आपल्याला, हा पहिला कलर भेटून जाणार आहे, यामध्येच भेटणार आहे हा दुसरा कलर, त्यानंतर भेटणार आहे हा तिसरा कलर. असे टोटल भेटणार आहे चार कलर या डिझाईन मध्ये, या साडीमध्ये. एक हजार एकशे पन्नास रुपये या साडीची रेट असणार आहे. यानंतर जर तुम्ही सिल्कमध्ये साडी शोधत असाल तर ती सुद्धा आपल्याकडे भेटणार आहे नवीन अशा ट्रेंडिंगमध्ये. आणि ह्यामध्ये भेटून जाणार आहे ही व्हाईट शेडमध्ये, व्हाईट कलर कॉम्बिनेशनमध्ये ही साडी असणार आहे. वाव, हा पदर भेटून जाणार आहे, हा गोंडा डिझाईन भेटणार आहे, बोथ साइडमध्ये बॉर्डर येऊन जाणार आहे, कमळाची डिझाईन दिलेली आहे, कमळ आणि रोजची सुंदर अशी डिझाईन मध्ये असणार आहे ही साडी. आणि भेटून जाणार आहे मैत्रिणींनो तुम्हाला ह्यामध्ये अप्रतिम असा हा कॉन्ट्रास्ट मध्ये ब्लाऊज आहे की नाही, अगदी सुंदर अशी प्रोफेशनल लुक वाटणारी ही साडी असणार आहे. त्यापैकी हा पहिला कलर भेटून जाणार आहे, हा दुसरा कलर भेटणार आहे, त्यानंतर याच्यामध्ये हा तिसरा कलर बघायला भेटणार आहे, हा चौथा कलर आणि हा एक पाचवा कलर. असे टोटल भेटणार आहे तुम्हाला पाच कलर फक्त आणि फक्त एक हजार एकशे वीसच्या रेटमध्ये. ह्या सर्व सुंदर साड्या खास तुमच्यासाठी घेऊन आलेले. मिक्समध्ये मी तुम्हाला हर एक साडी, हर एक टाईपच्या साड्या दाखवल्या आहेत, तेही त्याच्या कलर्समध्ये. तर तुम्हाला एवढ्या सुंदर साड्या घ्यायच्या असतील, तेही लग्नाचा सीझन आलाय तर लग्नासाठी खास बस्त्यासाठी तुम्हाला फक्त आपल्या Shagun Textile Market यायचं आहे. आणि असेच नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.